अलीकडच्या काळातील बऱ्याच आधुनिक युद्धांमध्ये आपण पाहतो की अनेक नवयुवकांना, तरुणांना त्यांच्या इच्छेविरुद्ध या युद्धामध्ये भाग घेण्यास प्रवृत्त केलं जातं. त्यांच्या हातामध्ये बंदुका दिल्या जातात आणि त्यांना सांगितलं जातं, जाऊन लढा आता आपल्या देशासाठी. अशा तरुणांमध्ये खास करून ज्यांच्या इच्छेविरुद्ध ज्यांना युद्धामध्ये पाठवलं गेलेलं आहे, तेव्हा त्या युद्धातील अनेक भीषण प्रसंगी त्यांच्या मित्रांचे मृत्यू, स्वतःवर ओढवलेलं संकट, अनेक वेळा आलेलं अपंगत्व किंवा अनेक भयानक भीषण अशा परिस्थितीला जेव्हा ते सामोरे जातात या युद्धामध्ये, असा बेचिराख झालेला समाज पाहतात किंवा नरसंहार पाहतात, तेव्हा ह्या युद्धानंतर जरी त्यांचा देश या युद्धामध्ये विजयी झाला तरी या युद्धानंतर गेल्या अनेक शतकांमध्ये असं पाहण्यात आलेलं आहे, बऱ्याच महायुद्धातही असं झालेलं आहे, पहिल्या दुसऱ्या महायुद्धात आणि इतरही काही युद्धांमध्ये, लढायांमध्ये, अशा बळजबरीने पाठवलेल्या युवकांच्या जीवनामध्ये त्यांना खूप भयानक ताणतणाव आणि त्रास सहन करावा लागतो, ज्याला सायकॉलॉजीच्या भाषेमध्ये PTSD म्हटलं जातं, पोस्ट ट्रॉमॅटिक स्ट्रेस डिसऑर्डर. हा असा विकार आहे, अशी डिसऑर्डर आहे जी ट्रॉमा, जेव्हा एखादा आघात होतो व्यक्तीच्या मनावरती, अशा भयानक परिस्थितीमधनं तो जातो, तेव्हा त्या आघातानंतरही कित्येक वर्ष त्या व्यक्तीच्या जीवनामध्ये खूप भयानक तणाव असतो. त्या तणावाच्या त्रासाला त्याला सहन करावं लागतं आणि असे अनेक युवक त्यांच्या आयुष्यातनं उठलेले आहेत, त्यांच्या आयुष्यात पुढे काहीच करू शकलेले नाही आहेत, कारण तो जो आघात झालेला आहे त्या काही महिन्यांच्या कालावधीत किंवा काही वर्षांच्या कालावधीत त्या युद्धामध्ये, त्याचा तणाव, त्याचा त्रास त्यांना अनेक वर्ष सहन करावा लागलेला आहे त्यांच्या आयुष्यामध्ये. तर आता हे एक एक्स्ट्रीम टोकाचं उदाहरण आपण पाहिलेलं आहे की जेव्हा व्यक्तीच्या जीवनात त्रास येतो किंवा कठीण प्रसंग येतो किंवा खूप भयानक परिस्थिती येते आणि त्यावेळेस तो त्या परिस्थितीला सामोरा जातो. हे सर्व युवक त्या युद्धाच्या प्रसंगाला सामोरे गेले, लढले, जिवंत राहिले, वाचले, त्यांनी समोरच्या शत्रूला परास्त केलं म्हणूनच ते जिवंत राहिले, ते विजयी झाले, दुसऱ्यांना त्यांनी पराभूत केलेलं किंवा स्वतःचा जीव त्यांनी वाचवला आणि लढले अशा बिकट परिस्थितीमध्ये. पण लढून, जिवंत राहून, जिंकून उरलेल्या आयुष्यामध्ये ते पराभूत होत आहेत. कशामुळे? कारण तो ट्रॉमा, तो जो आघात झालेला आहे, त्याचा तणाव हा कशामुळे येतो? हा प्रत्येक सैनिकाला येत नाही, काही क्वचित सैनिकांना येतो. कशामुळे? पूर्वीच्या काळीही आपण पाहिलेलं आहे, स्वातंत्र्य सैनिक अनेक अनेक जण स्वतःहून मरणाच्या दारात उभं राहून देशाला स्वातंत्र्य देण्यासाठी लढत होते.
आणि त्याच्याही आधी आपण पाहतो शिवाजी महाराजांच्या काळामध्ये किंवा त्याच्याही आधी राणा प्रतापांच्या काळामध्ये अनेक क्षत्रिय स्वतःहून प्राण तळहातावर घेऊन लढायला जायचे आणि त्या लढाईमध्ये अनेक जण शहीद झाले, अनेक जणांनी स्वतःचे प्राण देशासाठी, राष्ट्रासाठी, राज्यासाठी अर्पण केले. तर आपण ह्या दोन उदाहरणांमध्ये फरक पाहतो. ज्यांना बळजबरीने युद्धाला पाठवलेलं आहे त्यांना त्या युद्धाच्या हेतूवरती खूप मोठा प्रश्न आहे. कारण बऱ्याचदा असं जेव्हा बळजबरीने तरुणांना पकडून, नवयुवकांना पकडून युद्धामध्ये पाठवलं जातं, तेव्हा ते काही सत्तेसाठी हपापलेल्या, हाताच्या बोटावर मोजता येणाऱ्या एवढ्या काही क्वचित सत्ताधाऱ्यांच्या इच्छेखातर किंवा त्यांच्या हव्यासाखातर या निष्पाप तरुणांना अशा भयानक परिस्थितीमध्ये लोटलं जातं. तेव्हा अशा तरुणांच्या मनामध्ये खूप मोठा प्रश्न आहे की हा माझा मित्र मरतोय इथे युद्धामध्ये, तो मित्र माझा मरतोय, माझ्या पायाला गोळी लागली आहे, मी जखमी झालो, एवढे हजारो लोक मरतायत, पण कशासाठी? त्या युद्धाचं कारणच मला पटत नाही आहे, तर त्या युद्धामध्ये कष्ट सहन करण्याची माझी तयारी कशी होईल? पण जे स्वतःहून जे क्षत्रिय युद्धामध्ये लढत होते पूर्वीच्या काळी किंवा स्वातंत्र्यासाठी, किंवा आताही अनेक जण जे देशावरील प्रेमासाठी स्वतःहून सैन्यामध्ये भरती झालेत आणि लढतायत, अशा लोकांना PTSD, post traumatic stress नाही आहेत. त्यांना असा त्रास सहन करावा लागत नाही. का? तेही त्रास सहन करतायत, तेही पाहतायत त्यांचे मित्र मरतायत युद्धामध्ये, तेही पाहतायत की कोणी जखमी होतंय, भयानक नरसंहार होतोय, खूप लोकांना त्रास सहन करावा लागतोय. दोघंही समान परिस्थितीमधनंच जात आहेत, पण दोघांचा परिस्थितीकडे पाहण्याचा दृष्टिकोन वेगळा आहे. तो जो त्रास ते सहन करतायत, ती जी परिस्थिती सहन करतायत, त्याच्या मागचा हेतू ह्या व्यक्तीला जो स्वतःहून लढतोय स्वातंत्र्यासाठी, राष्ट्रासाठी किंवा आर्मीमध्ये देशाच्या संरक्षणासाठी, त्या व्यक्तीला जरी त्रास होत असला तरी त्या त्रासाचा हेतू त्याच्या मनामध्ये स्पष्ट आहे. त्यामुळे त्याला त्याचा ट्रॉमा नाही होणार, त्याचा आघात नाही होणार किंवा नंतर त्याचा तणाव नाही येणार त्या परिस्थितीचा. जसं त्या मुलांना ज्यांना बळजबरीनं पाठवलेलं आहे, त्यांना त्या जे कार्य करत आहेत, ज्या भयानक परिस्थितीला सामोरं जात आहेत, त्या युद्धाचा किंवा त्या परिस्थितीचा हेतू त्यांना स्पष्ट नाही आहे किंवा त्या हेतूवर त्यांचा विश्वास नाही आहे की हे युद्ध करणं गरजेचं आहे का आपल्यासाठी. इथे शांती प्रस्थापित होणं जास्त महत्त्वाचं आहे युद्ध करण्यापेक्षा. युद्धामुळे जास्त विनाश होतोय आणि काहीही फलनिष्पत्ती होत नाही आहे. तेव्हा अशा युवकांना, अशा सैनिकांना ज्यांना त्या हेतूवर पूर्ण विश्वास नाही आहे किंवा त्या त्रासाचं कारण माहिती नाही आहे, त्रासाचा हेतू, पर्पज काय ते माहिती नाही, त्यांना जास्त त्रास होणार भविष्यामध्ये.
तर हे जे उदाहरण आपण पाहिलं ते आपल्याला भगवद्गीतेतही पाहायला मिळतं, जिथे अर्जुन भगवद्गीतेच्या पहिल्या अध्यायामध्ये भगवान श्रीकृष्णांना म्हणतो की आता मला नच शक्नोमी अवस्थातुम भ्रमतीव च मे मनः, माझं मन भ्रमत गोल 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 फिरतंय, मला समजत नाहीये. नच शक्नोमी अवस्थातून, मला स्वतःची ओळख समजत नाहीये, मला चक्कर येते, मला त्रास होतोय, मला समजत नाही काय करायचंय, मला पूर्णपणे भ्रमिष्ट झाल्याप्रमाणे अर्जुनाची परिस्थिती झाली होती. कारण त्याच्या मनामध्ये स्पष्टता नव्हती की युद्ध करायचे तर का करायचं. जसं ह्या सैनिकांना पोस्ट ट्रॉमॅटिक डिसऑर्डर होतो किंवा पोस्ट ट्रॉमॅटिक स्ट्रेस डिसऑर्डर होतो, तसं अर्जुनाच्या मनामध्ये प्री ट्रॉमॅटिक स्ट्रेस, युद्धाच्या आधी त्याच्या मनामध्ये ट्रॉमा, खूप मोठा आघात झाला की समोर गुरुवर्य आहेत, आजोबा आहेत, भावंड आहेत, इतर सर्व मित्र आहेत, मोठे मोठे सेनापती आहेत, त्यांना मारायचं कशासाठी, कशासाठी युद्ध करायचं आहे Krishna, आपण भिक्षा मागून जीवन जगू, त्यांना करू दे राज्य. अशा प्रकारचे अनेक विचार आणि विचारांची घालमेल अर्जुनाच्या मनात होत होती. त्यामुळे अर्जुनाच्या मनातही एक PTSD, not post पण प्री ट्रॉमॅटिक डिसऑर्डर, स्ट्रेस अर्जुनाच्या मनात होता. खूप मोठा ताण होता अर्जुनाच्या मनामध्ये. त्याला हातात धनुष्य, त्याचं गांडीव धरता येत नव्हतं. हातातून गांडीव आणि त्याच्या हातातील बाण बाजूला ठेवून विसृज्य सशरम चापम शोक संविग्न मानसः, पूर्ण शोकाने संविग्न होऊन मन त्याचं भ्रमिष्ट होऊन अर्जुन खाली बसला आणि भगवंतांपुढे त्याने शरणागती पत्करली आणि पुढे भगवंतांनी अर्जुनाला मार्गदर्शन केलं. तर त्या मार्गदर्शनामध्ये भगवंत अर्जुनाला सांगतात, या युद्धाचा हेतू काय आहे. जेव्हा कुठलाही कष्ट आपण आयुष्यात अनुभवतोय, जसं अर्जुनासाठी युद्ध करण्यामागचे दोन हेतू भगवंतांनी सांगितले. एक, धर्माच्या लेवलवरती किंवा धर्मशास्त्रांवर आधारित क्षत्रियानं का लढलं पाहिजे, आणि दुसरा हेतू जो आध्यात्मिक स्तरावरती, अर्जुन हा भगवंतांचा अंश आहे, भगवंतांचा दास आहे, भगवंतांच्या प्रसन्नतेसाठी लढणे. त्यामुळे भगवद्गीता जरी लढायचं का नाही लढायचं इथून सुरुवात झाली तरी भगवद्गीतेचा शेवट अर्जुन कुठेच म्हणत नाही की आता मी लढतो, नाही. अर्जुन म्हणतो की करिष्ये वचनम तव, हे Krishna आता तुम्ही म्हणाल ते मी करायला तयार आहे. आणि त्यानंतर अर्जुन युद्ध लढला. अर्जुन युद्ध लढला, 18 दिवस त्या भयानक परिस्थितीला सामोरा गेला. त्यामध्ये त्याच्या मुलाचा मृत्यू झाला अभिमन्यूचा. नंतर त्यांची पांडवांची 5 मुलं अश्वत्थाम्याद्वारे मारली गेली, त्यांचे नातलग मृत्युमुखी पडले. खूप मोठा नरसंहार झाला, खूप मोठा एक आघात त्या 18 दिवसांच्या युद्धामध्ये अर्जुनाच्या मनावर नक्की झाला असणार. खूप त्याला त्रास झाला. अभिमन्यू मेल्यानंतर अर्जुन ढसाढसा रडला, अनेक दुःखातून गेला, खूप कठीण परिस्थितीला सामोरा गेला अर्जुन, पण त्यातनं तो खचून नाही गेला. पुढचे अनेक वर्ष त्याला काही PTSD वगैरे काही त्रास सहन करावा लागला नाही. का?
कारण अर्जुनाला त्या कठीण परिस्थितीमागचा हेतू माहिती होता. हेतू स्पष्ट होता की मी कष्टातून जातोय, मी कठीण परिस्थितीतून जातोय, मी त्रासातून जातोय, पण मला हेतू स्पष्ट आहे. मी हे भगवंतांच्या प्रसन्नतेसाठी करत आहे, मी हे माझा धर्म, क्षत्रिय धर्म म्हणून हे पालन करत आहे. त्यामुळे जेव्हा आपल्याही जीवनात काही कठीण प्रसंग येतात, आपल्या नियंत्रणाच्या पलीकडील काही त्रास येतात, खूप भयानक परिस्थिती निर्माण होते, आपण हतबल होतो, खूप प्रश्न आपल्या मनामध्ये निर्माण होतात, आपली परिस्थिती अर्जुनाप्रमाणे भ्रमिष्ट होते, खूप त्रास आपल्या मनामध्ये होतो, खूप तणाव त्या परिस्थितीचा आपल्याला सहन करावा लागतो. तेव्हा जर आपण भगवद्गीतेचं ज्ञान समजून घेतलं की ते ह्या कष्टामागे, ह्या त्रासामागे काय हेतू आहे, मला हा त्रास का सहन करावा लागत आहे, हे कष्ट का सहन करावे लागत आहेत, यामागे भगवंत मला काय शिकवू इच्छित आहेत, या परिस्थितीमधून मी शिकून पुढे माझ्या आयुष्यात कसं गेलं पाहिजे, कसं आयुष्य जगलं पाहिजे. प्रत्येक जीव या भौतिक जगतामध्ये त्रास सहन करत आहे, का करत आहे? मनःषष्ठानि इंद्रियाणि प्रकृतिस्थानि कर्षति, भगवंत सांगतात भगवद्गीतेमध्ये. ममैवांशो जीवलोके जीवभूत सनातन. आपण जरी भगवंतांचे अंश असलो तरी मन आणि पाच इंद्रिय, मनःषष्ठानि इंद्रियाणि प्रकृतिस्थानि कर्षति, या भौतिक प्रकृतीमध्ये प्रत्येक जीव कष्ट सोसत आहे. आणि जेव्हा आपण हा हेतू समजून घेऊ की हे कष्ट आपल्याला होत आहेत कारण आपल्याला भगवंतांचा विसर पडला आहे, जेव्हा भगवंतांच्या संपर्कात आपण येऊ, भगवद्गीतेचा जो संदेश आहे तो समजून घेण्याचा प्रयत्न करू, तेव्हा नक्कीच आपण कधीच आपल्या जीवनामध्ये तणावाला सामोरं जाणार नाही. आपल्या जीवनामध्ये कष्ट येतील, त्रास येईल, पण त्या त्रासाद्वारे, त्या कष्टाद्वारे आपल्या मनावरती आघात नाही होणार आणि त्या आघातानंतर आपल्या मनामध्ये कुठल्याही प्रकारचा तणाव नाही येणार वर्षानुवर्ष. भगवद्गीता वाचून जीवनातल्या सर्व समस्या सुटणार नाही आहेत, पण त्या समस्यांना सामोरं कसं जायचं, त्या त्रासाला सामोरं कसं जायचं आणि लढत असताना, कठीण परिस्थितीला सामोरं जात असताना तणावमुक्त कसं राहायचं, हे ज्ञान भगवंतांनी भगवद्गीतेत सांगितलेलं आहे. अर्जुनाला निमित्त करून सांगितलेलं आहे, पण आपल्यासाठी सांगितलेलं आहे. त्या ज्ञानाचा आपण जर लाभ घेतला तर खऱ्या अर्थाने तणावमुक्त, आनंदी, भगवंतांच्या प्रसन्नतेसाठी भक्तिमय जीवन आपण जगू शकू.
Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Hare Rama, Rama Rama, Hare Hare. Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare.